आणि यानंतर आता खाजगी क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण आता दिवसाला 9 ऐवजी 12 तास काम करण्याची तरतूद करण्यात आली आहे. कारखाने अधिनियमामधील दुरुस्तीला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. कामगार मंत्री akash phudkar यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. विश्रांती कालावधीमध्ये बदल करून 5 तासांच्या नंतर 30 मिनिटं आणि 6 तासांच्या नंतर पुन्हा एकदा 30 मिनिटांची विश्रांती दिली जाईल. आठवड्याचे कामकाजाचे तास हे 48 वरून 60 तासांपर्यंत वाढवण्यात आले. 48 तासांच्या वर झालेलं काम हे overtime म्हणून ग्राह्य धरलं जाईल. overtime साठी दुप्पट मोबदला दिला जाणार आहे. तसंच overtime साठी कामगारांची लेखी संमती असणं सुद्धा आवश्यक असणार आहे. तर राज्य मंत्रिमंडळानं याला मान्यता तर दिली आहे, मात्र आता याच संदर्भात राजकीय प्रतिक्रिया उमटतायत, बघूयात.
म्हणजे नेमकं या सरकारला काय करायचं आहे? कामगारांना अंगावर घेऊ नका, जगात कुठेही काही करा. कामगार ही प्रचंड मोठी शक्ती आहे जगातली. आणि हे तुम्ही जाती जातीची भांडणं लावता, धर्माधर्माची भांडणं लावता, ते सगळं बाजूला ठेवा. हा कामगार एक झाला तर याला जग पलटवण्याची याच्यात ताकद आहे.
आठवड्याची मर्यादा आहे 48 तासाची, ती त्यांना क्रॉस करता येणार नाही. समजा 4 दिवसामध्ये त्यांचे 48 तास होतात आहे, मग जो 5वा आणि 6वा दिवस उरेल त्यासाठी त्यांना पेड लीव्ह देण्यात येईल आणि जो अति काम त्यांच्याकडून होणार आहे, जे जास्त मर्यादेपेक्षा जास्त काम होणार आहे, त्याचा दुप्पट मोबदला कामगारांना मिळणार आहे. त्यामुळे ज्या संभ्रमाची कोणतीही बाब नाही आहे. आपण 48 तासाची मर्यादा कायम ठेवतो आहे. सोबतच यामध्ये कामगारांचा लेखी कन्सेंट आवश्यक आहे, सरकारचा कन्सेंट आवश्यक आहे, सरकारकडूनही परवानगी घ्यावं लागणार आहे.